श्रीगणपतिस्तोत्र नमन हे माझे गौरीपुत्रा विनायका भक्तिने स्मरता नित्य आयु कामार्थसाधते प्रथमनाम वक्रतुंड दुसरे एकदंतते तिसरे कृष्णपिंगाक्ष चौथे गजवक्रते पाचवे श्री लंबोदर सहावे विकट नामते सातवे विघ्नराजेंद्र आठवे धूम्रवर्णते नववे श्रीभालचंद्र भालचंद्र दहावे श्री विनायक अकरावे गणपती बारावे श्री गजानन देवनामे अशी बारा तीन संध्या मने विघ्नभीती त्याला प्रभो तू सर्व सिद्धी दे विद्यार्थ्याला मेल विद्या धनार्थ्याला मिळेल धन पुत्रार्थ्याला मिळेल पुत्र मोक्षार्थ्याला मेल गती जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ एक वर्ष पूर्ण होता मेळे सिद्धी न संशय नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले